नमस्कार जे महाराष्ट्र उद्धव ठाकरे यांनी दिला एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का ठाणे जिल्ह्यातून हा मोठा नेता आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर आज करणार प्रवेश काय झालाय तो कोणता नेता आणि त्यांच्यासोबत किती जण सरपंच सदस्य इतर कार्यकर्ते आहेत ते आपण बघूया तर मित्रांनो सविस्तर बातमी अशी आहे की ठाणे जिल्ह्यात भाजपचं भिवंडी पालघर या जिल्ह्यात वर्चस्व आहेत इथूनच विधानसभा संपर्क प्रमुख तसेच भिवंडीचे संपर्क प्रमुख बूथ प्रमुख आणि येथील भाजपचे सर्वात मोठे नेते दशरथ पाटील यांचा आज मातोश्रीवर जंगी प्रवेश होणार आहेत त्यांच्यासोबत सात सरपंच चाळीस बूथ कमिटीचे संचालक तसेच इतर हजारो कार्यकर्ते ताफ्यासहित आज सकाळी मातोश्रीला रवाना झाले त्यांचा प्रवेश उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहेत भाजपला भिवंडीमध्ये हा सर्वात मोठा झटका मानला जातोय तिथे शिवसेनेचे रुपेश मात्रे लोकसभेसाठी तयारी करत आहेत त्यामुळे भाजपचा आणि शिंदे गटाचा तेथे धुवा ओढण्यात दशरथ पाटील हे मदत करतील त्यामुळे ते तेथे ठाकरेचा भगवा फडकेल तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं तेथे ठाकरेंचा भगवा फडकेल का आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद जय महाराष्ट्र